मेट्रो 9च्या पहिल्या टप्प्याची चाचणी करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ही चाचणी यशस्वीरित्या पार पडली. दहिसर ते काशीगाव असा पहिला टप्पा असणार आहे आणि या पहिल्या टप्प्यात 4 स्थानकं असतील. या प्रकल्पाचं वैशिष्ट्य म्हणजे पहिल्यांदाच डबल डेकर ब्रिज तयार करण्यात आलाय. फ्लायओव्हर आणि मेट्रो एकाच पिलरवर पाहायला मिळतेय. या मेट्रोचा विस्तार विरारपर्यंत होईल अशी माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे. तर मीरा भाईंदरपर्यंत आता सुसाट प्रवास करता येणार आहे, कारण मेट्रो 9 या पहिल्या टप्प्याची चाचणी यशस्वीरित्या पार पडलेली आहे. दहिसर ते काशीगाव असा हा पहिला टप्पा असणार आहे आणि या टप्प्याचं जे उद्घाटन आहे ते मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडले आणि या चाचणीचा मेट्रोमधून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
ठाणे ते मुंबई हा प्रवास आता सुखद, सुलभ आणि वेगवान होणार आहे. मी सध्या आहे मेट्रो 9 मध्ये, ज्याची ट्रायल रन पार पडते. आज सरकारचे तिन्ही प्रतिनिधी हे मेट्रोची ट्रायल रन बघण्यासाठी आलेले आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis तर आहेतच, त्यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar हे तिघेही जण आज मेट्रोची ही ट्रायल रन निरीक्षण करण्यासाठी आलेले आहेत. तांत्रिक तपासण्यांचा हा शेवटचा टप्पा आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मेट्रोची ही ट्रायल रन का महत्त्वाची ठरते, कारण येत्या काही दिवसातच आता ठाण्यापर्यंतचा सुलभ प्रवास हा करता येणार आहे. जवळपास काशीगाव ते दहिसर असा हा टप्पा असणार आहे. मीरा भाईंदर तसंच मुंबईहून येणाऱ्या जाणाऱ्यांना सगळ्यात मोठा फायदा होईल. बाहेरचं चित्र जर आपण बघितलं तर MMR रिजनमध्ये आपल्याला पहिल्यांदाच डबल डेकर ब्रिज हा बघायला मिळणार आहे. डबल डेकर ब्रिज म्हणजे नेमकं काय, तर फ्लायओव्हर आणि सोबतच मेट्रो अशा पद्धतीचं वाहतुकीचा मार्ग आपल्याला बघायला मिळेल. इतकंच नाही तर वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरची कोंडी सुद्धा कमी होणार आहे. आणि आपण बघतोय की या मेट्रोचं जर निरीक्षण केलं, अर्थातच या ट्रायल रनसाठी सरकारचे तिन्ही प्रतिनिधी उपस्थित असल्यामुळे मोठी गर्दी आहे. मात्र त्यामुळेच आपल्याला लक्षात येईल की या मेट्रोची प्रवासी क्षमता कशी आहे. अत्याधुनिक उपकरणांनी सज्ज असणारी मेट्रो 9 ही लवकरच आता मुंबईकरांच्या आणि ठाणेकरांच्या सेवेत दाखल होते. त्याच्यामुळे केवळ मुंबईकरांचाच प्रवास सुसाट होणार नाहीये, तर ठाण्याचाही प्रवास सुसाट होणार आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने MMR region, Mumbai महानगर
तर मुंबई ते मीरा भाईंदर हा प्रवास आता सुसाट होणार आहे, कारण मेट्रो 9 पहिल्या टप्प्याची चाचणी आज यशस्वीरित्या पार पडलेली आहे आणि याच मेट्रोमधून आढावा देखील घेण्यात आलेला होता. या मेट्रोची आपण प्रवासी क्षमता देखील पाहू शकतोय.
ही मोठी सुवर्ण संधी असणार आहे.
तर या मेट्रो 9ची नेमकी वैशिष्ट्य काय असणार आहेत पाहूयात. मेट्रो 9 मध्ये एकूण 8 स्थानकं असणार आहेत. दहिसर पूर्व ते काशीगाव हा पहिला टप्पा असेल. पहिल्या टप्प्यात एकूण 4 स्थानकं आहेत. दहिसर पूर्व, पांडुरंगवाडी, मीरागाव आणि काशीगाव. मीरा भाईंदर दहिसरमधील वाहतूक कोंडी कमी होणार.
Zee 24.